शुभ सकाळ मंडळी. तर आज सकाळी सकाळी आम्ही चौघीजणी बहिणी आम्ही आता इकडे हडपसरला आलेलो आहोत वैभव थिएटरच्या समोर, कारण आम्ही आमच्या सगळ्या सख्या आणि चुलत बहिणी अशा मिळून आम्ही सगळे आता वर्षा विहारासाठी जाणार आहोत ट्रिपला. तर आम्ही इथं आमच्या बाकीच्या बहिणी येतात त्यांची वाट पाहत थांबलो आहे हडपसरला. तर आता गाडी आलेली आहे आणि बाकीच्या आमच्या बहिणी पण आलेल्या आहेत आणि राहिलेल्या काही जणींना आम्ही पुढे पुण्यात जाताना पिकअप करणार आहोत. तर आता ह्या सगळ्या आलेत आणि आता आम्ही गाडीत बसतोय. तर आमचे सख्खे आणि चुलत मिळून अशा जवळजवळ आम्ही सोळा ते सतरा चुलत बहिणी आहोत. तर त्यातल्या पंधरा जणी आम्ही चाललेलो आहोत. दोघी तिघींना काही अर्जंट काम निघाल्यामुळं त्यांना येता आले नाही. तर आता गाडीत बसतोय आम्ही वन डे पिकनिकसाठी आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या गावावरून सगळे एकत्र जमले आहेत आणि आता सगळे मिळून आम्ही एक दिवस असा आनंदात घालवणार आहे, गप्पा गोष्टी आणि मस्त धमाल करणार आहे. तर आता निघालो आम्ही हडपसरमधून. तर खूप दिवसांनी सगळे भेटल्यामुळं खूपच सगळा गडबड गोंधळ आणि आनंदी वातावरण होतं. आणि नंतर गाडी चालू झाल्यानंतर तर सगळ्यांचा आनंद अगदी गगनात मावेना असा होता. त्यात आमची सगळ्यात मोठी बहीण रोहिणीबाई ती तर अतिउत्साही, तर त्यांचा तर तिने तर आणि सगळ्यांनी मिळून डान्सच चालू केला गाडीत आणि खूपच मजा आली. सगळ्यांनी खूप एन्जॉय केली गाडीत आणि डान्स, वेगवेगळी गाणी लावून असे डान्स केले. हे पहा किती मस्त असे सगळे एन्जॉय करत आहेत. त्यानंतर आम्ही आम्ही आलो आहोत भूगावमध्ये. तर भूगावमध्ये आमच्या चुलत्यांची मुलगी म्हणजे आमची बहीणच तेजस्विनी राहते, तर तिच्या घरी आता आलेलो आहोत आम्ही. खूप असं सुंदर असं तिचं घर आहे आणि खूप छान असं तिने मेंटेन केलं आहे घर. तर हे पहा किती सुंदर अशा समया आणि पितळी भांडी तिने किती छान अशी डेकोरेट करून ठेवलेली आहेत. खूप उंचच्या उंच अशा छान समया, पितळी भांडी, अगदी लखलखणारी पितळी आणि तांब्या पितळेची भांडी अशी हॉलमध्ये हॉलला शोभा आणत होते. त्यानंतर सगळ्यांनी आम्ही तिथे फ्रेश होऊन थोडंसं, तिचंच हॉटेल आहे इथे हॉटेल गारवा भूगावमध्ये, तर त्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. आणि आता हे तळ्यात ते भूगावचं जे मानस तलाव आहे त्याच्या जवळच अगदी तलावाच्या किनारी निसर्गरम्य परिसरात असं हे गारवा हॉटेल आहे.
नाही, मला ते हे त्याचंच टेन्शन आलं, तर ह्याच ह्याला तर लागतोयच. म्हणलं अकाउंट वगैरे हॅक झालं काय ना.
तर तिथे आम्ही आलेलो आहोत आणि आता तिथे जेवण करून आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघणार आहोत.
हा हा.
तर सगळे जमा होता होता आम्हाला उशीर झाल्यामुळे आम्ही जेवण करूनच निघत आहोत जाताना. दुपार झालेली आहे आता आणि वन डे ट्रिप आहे.
मला वाटलं कोणतरी ट्रेन असेल आपल्यात, कोणीच नाही.
तर इथे आता आम्ही जेवणाला सुरुवात केली. खूपच सुंदर आणि चविष्ट असं जेवण होतं यांच्या हॉटेलचं.
करतात. गाणी नंतर टाकायची, त्याला काय तेव्हा. हे करा सुरुवात. घ्या कोण.
सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेऊन मग आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी जाणार आहोत. इथली सर्व्हिस पण आम्हाला खूप आवडली, कारण आम्ही पहिल्यांदाच आलो. बहिणीचं जरी हॉटेल असेल तरी कधी येणं होत नाही, काय नाही. तर पंचवीस तीस वर्षात आम्ही पहिल्यांदाच सगळे एक एवढे सगळे मिळून एकत्र बहिणीच्या घरी आलेलो आहोत आणि खूप आनंदी वातावरण आहे आणि खूप आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं. ते पहा किती सुंदर असं दृश्य आहे तलावाचं आणि हॉटेलचं कन्स्ट्रक्शन पण खूप छान आहे, असं वाडे टाईप अगदी मस्त असं वातावरण.
हो, लगेच पाठवतो माझ्या वरनं मिस कॉल लगेच. हो, बाकी काय नाही.
त्यानंतर आम्ही आलो आहोत पुढे खारवडे येथे. तर तिथे हे देवस्थान आहे, जागृत देवस्थान. तर तिथे दर्शन जाता जाता प्रवासात आम्ही जाताना रस्त्यातच असल्यामुळे आम्ही थोडा वेळ तिथे जाऊन दर्शन घेतले.
कसलं छान आहे ना नंदी महादेव.
तर तिथं खूपच सुंदर अशी शिवपार्वतीची अशी नंदीवर बसलेली मूर्ती होती. तिथे आम्ही फोटो सेशन केलं छान. आम्ही ज्या धबधब्यावर जाणार आहे पुढे मुळशीला, तर त्याच्या जाताना रस्त्याच्या कडेलाच हे गाव असल्यामुळं आम्ही तिथं जाता आता आलोच आहोत. तर जाता आता दर्शन घेतलं तिथे. खूप सुंदर असं मंदिर आहे. इकडे पण आम्ही पहिल्यांदाच आलो आणि दर्शन घेऊन लगेच बाहेर येऊन आम्ही मस्त फोटो सेशन केलं सगळ्या बहिणींनी तिथे.
चला ना, तुमचं होस्त पर्यंत.
तिथे खूप पावसाळी छान वातावरण आणि खूप सुंदर असं झाडी आजूबाजूला आहे.
तर हा लागतं उलट ना.
सगळ्यांची घाई चालू आहे फोटो सेशनसाठी. मस्त फोटो सेशन झालं सगळ्यांचं. आता आम्ही परत निघालेलो आहोत पुढे धबधब्यांच्याकडे जाण्यासाठी. इथून बाहेर आलं की मग परत पुढचा रस्ता इथून जवळच आहे.
आणि जाताना प्रवेशद्वाराच्या जवळच ही अशी सुंदर मूर्ती आहे.
सिंगल सिंगल काढा नाही, सिंगल सिंगल काढा ना सगळ्यांचे असे ना.
तर आता परत येताना पण मी याचं शूटिंग घेतलेलं आहे आणि या मूर्तीजवळ पण आम्ही छान फोटो सेशन केलं.
हा हा
खूपच सुंदर अशी शिवपार्वतीची मूर्ती आणि शेजारी हरिण वगैरे त्यांची शिल्प आहेत.
अरे म्हणायचं ना मग तू.
अतिशय प्रचंड अशी मूर्ती आहे ही आणि खूप सुंदर होतं दृश्य ते.
नाही, आधी नाही करावा, एक नंतर करावा, आधी नाही. लताबाई.
हा हा हा
तर आता इथून आम्ही निघालेलो आहोत आणि इकडे जो धबधबा आहे त्या धबधब्याच्या इथे ब्ल्यू केला रिसॉर्ट म्हणून आहे, त्या रिसॉर्टवर आलेलो आहे. तर त्या रिसॉर्टच्या आजूबाजूलाच खूप सुंदर असे धबधबे आहेत. तर ह्या धबधब्यांचा आम्ही मनसोक्त आनंद घेतला, पाण्याचा पाहण्याचा. पाण्यात वगैरे जास्त उतरलो नाही आम्ही कोणी, फक्त आम्ही मस्तपैकी बसून निसर्गाचा आनंद घेतला आजूबाजूला बसून. आणि याच्या मागच्या बाजूला तर खूपच मोठा असा सुंदर धबधबा आहे रिसॉर्टच्या मागच्या बाजूला. त्या धबधब्यावर पण आम्ही खूप धबधब्यावर पण धबधब्यावर पण आम्ही छान फोटो सेशन केलं सगळ्यांनी.
हा हा.
डोंगरदऱ्या, खळाळणारे ओढे आणि धबधबे, खूप निसर्गरम्य असं हे मुळशीचं दृश्य आहे. पाऊस पण भरपूर होता आणि धबधबेही भरपूर असे खळाळून वाहत होते, ओढे आणि धबधबे. तर त्याचं सौंदर्य असं डोळ्यात साठवण्यासारखं सौंदर्य आहे मुळशीला निसर्ग सौंदर्य. तर सगळ्यांनी आम्ही खूप फोटो काढले धबधब्याजवळ. पाण्याला खूपच प्रवाह जास्त असल्यामुळे पाण्याजवळ काही कोणी गेलं नाही जास्त, बाहेरूनच आम्ही फोटो काढले. किती सुंदर असं खळाळणारा धबधबा आहे.
त्यानंतर रिसॉर्टच्या बाहेर पण आम्ही असे फोटो सेशन केले छान. त्यानंतर आम्ही परत निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर खूपच हिरवगार आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला असं हे मुळशीचा परिसर सगळ्यांना खूपच आवडला आणि सगळ्या आम्ही मस्त गप्पा गोष्टी करत जो प्रवास केला त्याचा आनंद खूपच अवर्णनीय असा होता. तर ह्या प्रवासात अगदी नेत्रसुखद असे दृश्य होते. तलाव, डोंगर, हिरवीगार झाडी आणि मध्येच दाटून येणारे ढग, असं सुंदर निसर्गरम्य असा परिसर पाहत पाहत आम्ही परत गाडीत होतो आणि परत आता ह्यांना नाचण्याची झिंग आली आणि सगळ्या नाचायला सुरुवात चालू केली. खूपच मस्त एन्जॉय केला आम्ही. परत सगळ्यांनी डान्स चालू केले परतीच्या प्रवासात पण.
लताबाई, व्हिडिओ चालू झाली का? चालूच आहे. आहे का? इकडे उभे राहा तुझ्याकडे.
तर असा हा मस्त एन्जॉयमेंटचा कार्यक्रम आमचा पार पडला ट्रिपचा आणि सगळे परत परतीच्या प्रवासातही खूप एन्जॉय करून आम्ही आता जवळजवळ पुण्याच्या आसपास आलेलो आहोत. आणि आता सगळे आता आम्ही परत आपापल्या घरी जाण्यासाठी तयार आहोत नवी ऊर्जा घेऊन. तर अगदी पुण्याजवळ आलो तरी पण आमचा सगळ्यांचा उत्साह काही कमी होत नव्हता. परत येतानाही रात्रीचे अगदी नऊ दहा वाजले तरीही सगळे आनंदातच होते. तर आजचा आमचा हा व्लॉग आणि आमच्या बहिणी बहिणींची ही एक दिवस केलेली ट्रिप तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.